मिरज पूर्व भाग व कर्नाटक सीमा भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री दत्त मार्ट सुपर बाजार, हायस्कूल रोड, सलगरे. ग्राहकांच्या खास आग्रहास्तव श्री दत्त सुपर बाजार चालू केले आहे. त्यामध्ये दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्व किराणा, स्टेशनरी व कॉस्मेटिक्स इत्यादींच्या सर्व खरेदीवर पाच टक्के ते पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर ठेवले आहे. मग चला तर आजच भेट द्या श्री दत्त मार्ट सुपर बाजार, हायस्कूल रोड, सलगरे. मिरज पूर्व भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shri Datta collection, high school road, Salgare. आमच्याकडे उत्कृष्ट क्वालिटीच्या व ब्रँडेड कंपनीच्या कपड्यांच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट व गिफ्ट ऑफर ठेवले आहे. रुपये अडीच हजार ते पंचवीस हजार रुपयेपर्यंतच्या खरेदीवर ना कुपन ना लकी ड्रॉ, डायरेक्ट गिफ्ट. त्वरा करा, आजच भेट द्या Shri Datta collection, high school road, Salgare. Salgare येथे पंचावन्न फुटी हनुमान मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न. जगद्गुरूंच्या हस्ते हेलिकॉप्टरमधून केली मूर्तीवर पुष्पवृष्टी. बातमी भाग एक. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. पवनपुत्र श्री हनुमंताच्या आशीर्वादाने पावन होत असलेल्या सलगरे भूमीत जगद्गुरूंच्या हस्ते पंचावन्न फुटी हनुमान मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या दिमाखात व भक्तिभावात पार पडला. ज्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार होते ते म्हणजे उज्जैनी शक्तिपीठाचे जगद्गुरू महास्वामीजी यांची गावातून हत्तीच्या अंबारीतून भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये हजारो महिला डोक्यावरती कलश घेऊन सामील झाल्या होत्या. हनुमान मूर्तीच्या समोर प्राणप्रतिष्ठा करण्यात येत असलेल्या पाच देवदेवतांची स्थापना करण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत विविध मठाचे मठाधिपती व महास्वामीजी उपस्थित होते. या कार्यक्रमात मंत्र उपचाराने व होमविधीने मूर्तीची स्थापना करण्यात आली. ज्यावेळी जगद्गुरूंच्या हस्ते हेलिकॉप्टरमधून पवनपुत्र हनुमान मूर्ती वरती पुष्पवृष्टी करत असतानाचे दृश्य पाहून सर्वांच्या मुखात एकच नारा चालू होता, तो म्हणजे जय श्री हनुमान व जय श्री राम. हे दिव्य दृश्य पाहण्यासाठी व पवनपुत्र हनुमंताचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांनी उपस्थिती दर्शवली होती. पाहूया यावेळी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
नमस्कार, एस टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मिरज पूर्व भागातील सलगरे या गावात पंचावन्न फुटी हनुमान मूर्तीचे प्र प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि या ठिकाणी आज मूर्तीवरती पुष्पवृष्टी आणि मूर्तीची प्रतिष्ठापना हा सोहळा भव्य दिव्य दिमाखात असा चालू आहे. या ठिकाणी हजारो महिला या ठिकाणी डोक्यावरती कलश घेऊन आलेले आहेत. आपण ह्या कार्यक्रमाबद्दल महिलांच्या मनामध्ये काय भावना असेल आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्ते, बोला.
नमस्कार. महाराष्ट्रातील पश्चिम पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरेश हारगे सावकर यांनी या पंचावन्न फुटीचं फुटाच्या मूर्तीचं स्थापना केली आहे आणि त्यामुळे सलगर गाव हे पावनभूमी झाले आणि त्यामुळे एकता आणि संस्कृती सर्व आमच्या गावाला लाभली आहे. सगळं सर्व समाज एकत्र झालेला आहे आणि आमचं गाव एकत्र होऊन आज आमच्या महिलांचा सर्वात चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला. आणि माझ्या स सुरेश बा बापू सावकरांच्या वतीनं मी सर्व महिलांचं आभार मानते आणि आज स सर्व महिला एकत्र झाल्यात. खरंच आम्हाला आज आमचा आनंद गगनात मावना झाला आहे, कारण जगद्गुरू महाराजांचं दर्शनसुद्धा आम्हाला लाभले ह्या ठिकाणी सर्वांना. तेच आमचं खरंच नशीब म्हणायचं. आमच्या भविष्यात आम्हाला स्वप्नात पण नव्हतं की ह्या वेळेला म्हणजे आमच्या सलगर गावामध्ये मूर्ती उभा उभा राहील आणि आम्ही पंचावन्न फुटीचं म्हणजे पंचावन्न फुटी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आमच्या गावात होईल हे आमच्या स्वप्नात देखील नव्हतं, पण हे घडलंय साक्षात. खरंच मी आभार मानते सुरेश हारगे सावकरांचं मनापासून आणि महिलांच्या वतीनं सुद्धा आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जयश्री तानाजी पाटील, सलगरे सरपंच. आज पंचावन्न फुटी बजरंग बलीच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या निमित्तानं आज सलगरे नगरीत जे कोणी पंचक्रोशीतील सर्वच मान्यवर आलेले आहेत त्यांचं प्रथमतः मी ते स्वागत करते. आणि हा कार्यक्रम गेली चार पाच दिवस खूप छान पद्धतीनं साजरा, उत्तमरित्या साजरा केला जातोय. आज शेवटचा दिवस आहे, आज प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस आहे आणि चार दिवस गेली चार दिवस महिलांनी खूप छान उच चांगल्या प पद्धतीनं इथं उपस्थित राहून चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला. आजही त्याच पद्धतीनं हा कार्यक्रम आपल्याला शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडायचा आहे. आणि खरंच गेली कित्येक वर्ष झालं आपण सलगरेमध्ये वेगवेगळे विविध उपक्रम साजरे करतोय. त्या प्रत्येक उपक्रमात महिलांचा मोठा सिंहाचा वाटा आपल्याला मिळतोय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.